आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. गेल्या अडीच वर्षात बागलाण मतदारसंघात कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून तालुक्यातील रस्त्यांचे जाळे निर्माण केले व पाणी सिंचनाचे अनेक प्रश्न मार्गी लावले आहे. रस्त्याचे कामे मार्गी लावल्यामुळे सुरत मुंबईची बाजारपेठ आपण लवकर गाठू शकतो, असं प्रतिपादन बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी केले. ते बागलाण तालुक्याला वरदान असलेल्या हरणबारी धरणाचं जलपूजन कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी द्वारकाधीश साखर कारखान्याचे चेअरमन शंकरराव सावंत सपत्नीक उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून जलसंपदा विभागाचे उपअभियंता स्वप्नील खैरनार, कृषीभूषण खंडेराव शेवाळे, नामपूर बाजार समितीचे माजी सभापती कृष्णा भामरे, युवराज पवार, भाऊसाहेब भामरे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. सुरुवातीला हरणबारी धरणात आमदार दिलीप बोरसे, शंकरराव सावंत, चंद्रकांत सावंत, चंद्रकला सावंत, खंडेराव शेवाळे यांच्या हस्ते व उपस्थित सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत साडी चोळी अर्पण करून जलपूजन करण्यात आले. त्यानंतर तळवाडे भामेर पोहच कालवा व उजवा कालव्यासाठी पाणी सोडण्यात आले. आपल्या भाषणात आमदार दिलीप बोरसे यांनी सांगितले की आपण सिंचनाचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असून मोसम नदीवर आठ केटीवेअर मंजूर केले आहे. त्यामुळे परिसरातील सिंचनाचा प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. आगामी काळात सिंचनाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण ब्ल्यू प्रिंट तयार केले आहे व त्या दृष्टीने पावले उचलली जात आहेत. लवकरच आपल्या आपल्याला सुजलाम सुफलाम बागलाण बघायला मिळेल, अशी ग्वाही दिली. यावेळी सचिन कोठावदे, पोपट ठाकरे, शेखर पंडित, अनिकेत सोनवणे, मदन खैरनार, अरुण देवरे, अशोक खैरनार, बाबा भदाने, डॉक्टर दिनेश देसले, किशोर ह्याळीज, माणिक बोरसे, दीपक कापडणीस, अरुण मोरे, प्रवीण भामरे, गिरीश भामरे यांच्यासह करंजाडी खोरे, मोसम खोरे यातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.